पस्तीस. जहालांचा निपात करा. लंडन, दिनांक एकोणीस मार्च एकोणीसशे नऊ. Crush the extremist, rally round the moderates. जहालांचा निपात करा व मवाळांशी मिळते घ्या. या सूत्राचा अवलंब केल्याने हिंदुस्थानातील आपली सत्ता पुन्हा सबल व सतेज होईल असा ब्रिटिश लोकांना स्वतः लॉर्ड मॉर्ले यांचेकडून उपदेश देण्यात आला व रामबाण औषधाचा प्रयोग करण्यास निरंकुशत्वाने आरंभ केला. परंतु मवाळांना मिळते घेणे कितीही सुलभ जात असले तरी जहालांचा निपात करणे हे तितके काही सुलभ नाही. निपात कसा करणार? मायावी थापांनी? तो काळ निघून गेला आहे. तुरुंगाने? बंदी नसे त्यातील कोण बोला? जो लोक दैवे परदास केला तो बंदी तद्भुही तुरुंगशाळा. कारागृहाचे भय काय त्याला? हपारीने, सक्त मजुरीने, फासाने, बंदुकीने, कशाने त्यांचा निपात करणार? प्रल्हादाचे हरिनाम व गोकुळचा गोविंद त्यांच्या निपातासाठी जे शस्त्र उपसले जाई त्या शस्त्राचाच निपात होत असे. सुप्त क्रांतीची ही बीजे वेगाने फोफावत उत्पतन पावत असताना त्यांचा निपात आता कोण करू शकणार? कसा करू शकणार? आणि निपात करण्याचा निश्चय करून जरी कोणी सज्ज झाला तरी ज्याचा निपात करणे आहे तो जहाल ओळखणेही काही सुगम नाही. कोण जहाल ठरवता येईल? आता पाच सहा वर्षांपूर्वी देशभक्त गोखले जहाल होते व तीन चार वर्षांपूर्वी सुरेंद्रबाबू जहाल होते. परंतु त्यांच्या निपाताची जर कोणाला आता जास्त भीती वाटत असेल तर ती खरी सरकारलाच होय. त्यांना हपारी न व्हावी म्हणून लोकपक्षापेक्षा इंग्रजच देवाची व सरकारची जास्त प्रार्थना करीत आहेत. काल मारक्या वाटणाऱ्या या गायी आज इतक्या ज्या निरुपद्रवी वाटू लागल्या आहेत त्या त्यांचेमध्ये काही फेरफार झाल्यामुळे नव्हे तर गायीहून जास्त भयंकर प्राणी क्षितिजावर येऊ लागल्यामुळे होय. व म्हणूनच एक ते दीड वर्षांपूर्वी बिपिन चंद्रपाल म्हणजे जहालांचे एक अग्रणी समजले गेले व आता खरा जहाल हाती लागला असे वाटून सरकार त्याचा निपात करण्यास सोटा उगारू लागले. तो पंडित श्यामजींची डरकाळी ऐकू आली. काल महाबलाढ्य वाटणारा बिपिनचंद्र पाल आज सरकारला एक साधारण कायदेशीर फक्त जरा जास्त कुरकुऱ्या स्वभावाचा नेमस्त बाबू आहे असे वाटू लागले. तेव्हा दिवसेंदिवस जहालांचा निपात करणे हे जितके कठीण होत आहे तितकाच खरा जहाल कोण हे ओळखणेही अशक्य होत चाललेले आहे. प्रयत्नांती आपल्यास यश येईल असे जाणून या दुर्घट कार्याला सरकारने हात घातला. हिंदुस्थानात एकीकडे चाबकाचे मार देत दुसरीकडे ममताळूपणे कुरवाळणे सुरू झाले व जी मात्रा हिंदुस्थानात लागू पडेल असे वाटते तीच इंग्लंडमधल्या या दोन वर्षात फारच उन्मत्त होत चाललेल्या हिंदी विद्यार्थ्यांनाही देण्यात आली. पार्लमेंटमध्ये सुधारणा देण्याविषयी रोज रात्री वाद चालू आहे. हिंदुस्थानच्या इतिहासातही अत्यंत प्रागतिक वस्तू क्रांती घडवून आणण्याची दवंडी पिटवली जात आहे व त्या योगाने नेमस्त पक्षाला, परंतु लंडनमध्ये या पक्षाचे नावही उरलेले नाही म्हणा.
मिळवून घेण्याचा जो समय दिमाख दाखवला जात आहे त्या समयी लंडनमधल्या एकूण एक विद्यार्थ्यांवर अपमानास्पद आरोप सुरू आहेत. इंडिया हाऊसवर रात्रंदिवस सक्त पहारा बसला आहे. पंडित श्यामजींच्या नावाने सर्वत्र खडे फुटत आहेत. बिपिनचंद्र पाल व इतर गृहस्थ यांचे पायात डिटेक्टिव्हाची लुडबुड चाललेली आहे. परंतु या सर्व द्वेषाचा व संशयाचा परिणाम काय झाला? एका गुप्त पोलिसाला विचारता त्यांनी सांगितले की या धास्तीने हिंदी विद्यार्थी भिवून राजकारण सोडतील अशी सरकारची अटकळ आहे. या अटकळीचे प्रत्यंतर हेच मिळाले की इंडिया हाऊसमधल्या सभांना कधीही लोटत नसे इतकी गर्दी आता दर रविवारी लोटत आहे. पंडित श्यामजींची ऑक्सफर्डमधील हर्बर्ट स्पेन्सरची देणगी त्या युनिव्हर्सिटीनं झिडकारून परत करावी म्हणून युनिव्हर्सिटीत पंडितजींच्या देशभक्तीचा गौरव करून अभिनंदनपर ठराव त्यांना धाडण्यात आला. लंडनमध्ये या सरकारी निपात मोहिमेला लोक किती दबले आहेत हे समजण्यास एकच गोष्ट सांगणे बस होईल की हिंदुस्थानात सुरेंद्र हे जसे सरकारला नेमस्त वाटले तसे लंडनमध्ये सरकारला कृपेला पात्र नसला तरी भीतीला आपला पुरुष म्हटला म्हणजे बिपिनचंद्र पाल हे होत. लंडनमध्ये बिपिन बाबू नेमस्त आहेत असे इंग्लिश पत्रे उघड म्हणतात. इतकी लंडनची व इंग्लंडची हिंदी वसाहत सरकारच्या निपात मोहिमेला भ्यायली. अर्थातच इंग्लंडची सर्व पत्रे चिडून गेली. पंडित श्यामजींनी देशवीरांचे स्मारक उभारावे व देशभक्त खुदिराम बोस, कन्हैयालाल वगैरे तरुणांना देशवीरत्वाचा मान मिळणे योग्य आहे हे राजद्रोही इंडियन सोशिओलॉजिस्ट पत्रात प्रसिद्ध केल्यापासून त्याचे वर शिव्या शापांचा वर्षाव सुरू झाला. बिपिनचंद्रांनीही या कागदी लढाईत एक फेर झाडून दिली. इव्हिनिंग स्टँडर्ड या दैनिक पत्राने विद्यार्थ्यांवर हल्ला करण्याचे पत्करले व सिडिशियस स्टुडंट्स, रिबेलियस इंडियन्स वगैरे मथळ्याखाली प्रथम आडून गोळीबार सुरू केले. परंतु शेवटी आडपडदा सोडून देशभक्त सावरकर यांचेवर उघड रीतीने दोषारोप करण्यास त्याने आरंभ केला. सर्व विद्यार्थ्यांना बेबंद करण्यास प्रवृत्त करणारे गृहस्थ होत असा त्यांचा अजमास आहे. या निरर्गल लेखाला देशभक्त सावरकर यांच्या एका स्नेहाने कडक व धमकावणीचे उत्तर धाडताच स्टँडर्डचे संपादक जरा स्वस्थ बसले व एक दिवस आश्चर्यचकित करून टाकणारा देखावा घडून आला तो असा, या दैनिक स्टँडर्डचे प्रतिनिधी देशभक्त सावरकर यांना भेटावयास आले. पंधरा दिवस ज्याने अदवा तदवा टीका केली त्यांनी ही भेटीची तसदी आधीच घेतली असती तर काही बिघडले नसते. तथापि त्या प्रतिनिधीने देशभक्त सावरकरांची मनपूर्वक भेट घेतली. खुद्द एडिटर म्हणतात, Presently a suspected Indian with youth and intelligence stamped upon his greetings. It was Mister V D Savarkar.
इंडियन राजकारण, इंडिया हाऊस, हिंदी विद्यार्थी व इतर चळवळी वगैरे विषयांवर तासभर संवाद झाला व ती हकीकत काही खरी काही खोटी दुसऱ्या दिवशी स्टँडर्डमध्ये प्रसिद्ध झाली. तथापि इतर पत्रांनी शिवीगाळ अजून चालवली आहे. त्यातल्या त्या संडे क्रॉनिकल या पत्राच्या बातमीदाराने जराशी वस्तुस्थितीस धरून हकीकत दिलेली असल्याने त्याचे एक दोन उतारे दिल्यास खरी स्थिती थोडी बहुत उघडकीस येईल. संडे क्रॉनिकलचा बातमीदार इंडिया हाऊसमध्ये देशभक्त सावरकरांच्या भेटीला आला. इंडिया हाऊसवर इतर पत्रकार जे आरोप करतात त्याप्रमाणे तेथे भयंकर असे काही दिसले नाही असे स्पष्ट म्हणून लेखक कॅम्पल ग्रीन म्हणतो, It may be that any eyesight is not good. It is a house of mystery. Mister Shyamji Krishna Varma works for the independence of India. If he does not approve the assassinations of British officials who accidentally or incidentally suffer thereby, he excuses them. He has offered five thousand rupees towards the fund of Indian Martyr Memorial for the men hanged in Bengal. Anyhow, the shadow of Krishna Varma is on India House. That is to be fair and to say the least. Now is the answer. I had an opportunity of a long friendly discussion with Mister V D Savarkar, who seems to be not only spokesman for the students, but the spokesman for Mister Shyamji Krishna Varma. He is a young, grey in law student, twenty-three years age at guess. He has a clear olive complexion, clear, deep penetrating eyes, and a width of jaw, such as I have seen a few men. His English is excellent. If I mistake not, Mister Savarkar will go far. I hope he'll go far in the right direction. India House संबंधीची प्रश्नोत्तरे देताना तो म्हणतो, मी विचारल्यावरून ते म्हणाले की इंडिया हाऊस ही एक विद्यार्थी निवास संस्था आहे. येथे येण्यास अमुकच राजकीय मते लागतात असा बिलकुल नियम नाही. एक जो नियम आहे तो एवढाच आहे की रहिवाशाने एक पाऊंड द्यावा, राहणे व खाणे उपभोगावे. कृष्णवर्मा घराच्या भानगडीत कधीच पडत नाहीत. होय, येथे राजकीय विवाद होतात, पण तसे तुम्ही खाजगी सरकारी निवासस्थानी स्थापले तरी तेथेही चालल्याशिवाय कधीही राहणार नाहीत. राजकारण प्रस्तुत प्रसंगी आमचा प्राण आहे. इथे तुम्ही म्हणता तसे म्हणणारी व ब्रिटिशांचे राज्य कल्याणकारक आहे असे म्हणणारी मंडळीही येतात. वादविवाद चालतात व सत्य व कोटिक्रम ज्यांचे बाजूला असतो त्यांची मते प्रसार पावतात. ते लेखक म्हणतात, Let me state a fact before an impression. The fact is Mister V D Savarkar believes in India for Indians, in the complete emancipation of India from the British rule. He says India has nothing for what to thank the English, or less it be the denationalization, as he calls it, of the Hindus.
स्वतःचे विचार बरेच विस्तृत रीतीने देऊन ते लेखक एक गोष्ट वगळतात. असे म्हणतात की हे गृहस्थ रॅडिकल म्हणजे गोखल्यांच्या आशाकेंद्र लिबरलाहून लिबरल आहेत. तरी त्यांनी असे स्पष्ट कबूल केले की हिंदुस्थानच्या पदरात आम्ही कितीही सुधारणा टाकल्या तरी हिंदुस्थानावर ब्रिटिशांचे राज्य आम्ही तसूही न मागे फिरता गाजविणार. तरवारीने आम्हास घालवल्याविना आम्ही जाणार नाही व तरवार तुम्हापाशी शिल्लक नाही. सबब उभय हितासाठी ब्रिटिश राज्यच हिंदुस्थानात असणे उत्कृष्ट आहे. इतर पुष्कळ संवाद झाला. हे लक्षात ठेवण्याजोगे आहे की लेखक इतर पत्रकारांनी केलेले आक्षेप यथातथा नसावे हे कबूल करतात. Mister Savarkar said, we do not mind detectives watching outside and following us if the climate suits them. That last is quite English touch. It shows how the British hand has moulded the intellect of young India. It has even breathed into the British joke. I have no evidence of fact which would justify me in reversing the statement of this nimble-minded young leader of India House. Daily Mail, Manchester, Dispatch वगैरे पत्रांनाही सावरकरांच्या भेटी घेऊन हकीकती दिलेल्या आहेत. दिनांक नऊ एप्रिल एकोणीसशे नऊ.